श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीविषयी, गुरुचरित्र पारायणाविषयी माहिती बघितली. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती, चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, लक्ष्मी मातेची जी आपण सेवा करतो ते गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यात येत असतात. तर मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार किती आहेत, म्हणजे 2024 मध्ये किती गुरुवार पडतात, त्यांची पूजा कशी करायची किंवा त्याचे काही नियम याविषयीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर रोजी आहे, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर रोजी आहे, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर रोजी आणि चौथा गुरुवार जो आहे तो 26 डिसेंबरला, ज्या दिवशी एकादशी आहे. तर या एकादशीच्या दिवशी दोन्ही व्रत आपल्याला करायचे आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला आपल्याला कोणत्याही प्रकारचं अन्न घ्यायचं नाही, म्हणजे आपल्याला फलहार, दूध किंवा स्निग्ध पदार्थ जे आहेत ते घेऊन आपल्याला उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. साबुदाणा हे या गुरुवारच्या व्रताला चालत नाही, त्यामुळे शक्यतो फलाहार करूनच हे गुरुवारचं व्रत आपण करण्याचा प्रयत्न करा. याच काळामध्ये आपल्याला दत्त जयंती आणि चंपाषष्ठीचा उत्सव सुद्धा म्हणजे याविषयीच्या सेवा सुद्धा आपल्याला करायच्या आहे. आपल्या घरामध्ये वर्षभर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण हे व्रत करत असतो. महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, सुख शांती लाभावी, धन, कीर्ती, वैभव, ऐश्वर्य, संतती या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये यांचा वास करावा आणि आपला संसार सुखाचा व्हावा यासाठी आपण हे व्रत करत असतो. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून आपण सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करत असतो. जर बायचान्स जर कुणाला एखाद्या गुरुवारी म्हणजे प्रत्येकीचा एक गुरुवार हा मिस होत असतो अडचणीमुळे, तर पुढच्या गुरुवारी कंटिन्यू करून त्याचं उद्यापन आपण करू शकतो. त्याचप्रमाणे गुरुवारी सकाळी स्नान करून स्वच्छ सुचिर्वित होऊन सकाळी उपवास करायचा आहे. काही अडचण आल्यास म्हणजे आपल्याला जर कुठे जाण्यास योग आला तर आपण जी पूजा मांडली आहे ती पूजा दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यायची. पूजेच्या दिवशी शक्य असल्यास गायीची पूजा करा. उद्यापनाच्या दिवशी 7 सुवासिनींना अगर कुमारिकांना घरी बोलावून त्यांना शक्य असल्यास भोजन, शक्य नसल्यास फळ आणि एक एक पुस्तक लक्ष्मी स्वरूप मानून त्यांची पूजा करून त्यांना भेट म्हणून द्यावी. त्याचप्रमाणे ब्राह्मणास शिदा व वस्त्र दक्षिणा द्यावी किंवा सुवासिनींची पूजा करून त्यांना जेवायला बोलवलं तरीही चालेल. आता आपण जी घरामध्ये पूजा करतो ती शक्यतो पूर्वाभिमुख, पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून आपण पूजा करायची आहे. पूजा करताना पूजेची जागा शक्यतो गाईच्या शेणाने, आता सर्वीकडे फरशा आहेत तर ओल्या कपड्याने फरशी साफ करून त्या जागेवर एक चौरंग मांडून त्या पाटावर गहू किंवा तांदळाची वर्तुळाकार रास मांडून त्यावर आपल्याला पूजा मांडायची आहे. त्यावर कुंकवाने स्वास्तिक काढायचा आहे. त्याचप्रमाणे एक तांब्याचा तांब्या घेऊन त्यावरही स्वास्तिक आपल्याला काढायचा आहे. त्याच आपल्याला आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवायचा आहे. तर त्या घटासमोर आपल्याला लक्ष्मीचं प्रतीक म्हणून विड्याच्या पानावर एक सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीला गणपती स्वरूप मानून त्याची पूजा करायची आहे. त्यावर पाण्याने, पंचामृताने, शक्य झाला तर पंचामृताने अभिषेक करा आणि पाण्याने अभिषेक करून आपल्याला ही पूजा करायची आहे. तर अशी शॉर्टकट अशी पूजा मी आपणास सांगितली आहे. शक्य झाल्यास मी पूजेची मांडणी आपल्यास लाईव्ह व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करल. त्याचप्रमाणे पूजा झाल्यानंतर आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. संध्याकाळी उपवास सोडताना आपण जे जेवायला करू त्या पूर्ण अन्न पदार्थाचा नैवेद्य आपल्याला लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. तर अशी ही गुरुवारच्या व्रताची शॉर्ट अशी पूजा मी आपणास सांगितली आहे. तर काही अडचण आल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आपल्याला जे चंपाषष्ठी उत्सव आहे त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.